हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा अनुसूचित जमातीचा घटक आहे. मात्र हे सरकार बंजारा समाजावर अन्याय करत आहे. आजचा मोर्चा हा सेमीफायनल आहे. येत्या 17 ऑक्टोबरला मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानात आरक्षणाचा फायनल एल्गार होईल. हे शिवाजी पार्क मैदान पूर्णपणे बंजारा समाजाने भरून दाखवू, असा इशारा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी दिला आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर OBC प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने नुकताच घेतला आहे. या अनुषंगाने हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा आदिम जमात म्हणून उल्लेख असल्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजाने केली आहे. त्या अनुषंगाने बंजारा समाजाच्या वतीने राज्यभर मोर्चे काढण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली कापूरबावडी ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात शेकडो बंजारा स्त्री पुरुष सहभागी झाले होते. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, जय सेवालाल, एक गोर सव्वा लाखेर जोर अशा घोषणा देत यावेळेस मोठ्या संख्येने बंजारा बांधव या मोर्चात सहभागी झाले होते.
आम्ही आंदोलन तेच करणार आहोत. येत्या निवडणुकीमध्ये, या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका, महानगरपालिका, याच्यामध्ये या जे सत्ताधारी आहे त्यांना आम्ही धक्का लावल्याशिवाय राहणार नाही. प्रचंड भूकंपाचा धक्का दिल्याशिवाय राहणार नाही. 17 तारखेला शिवाजी पार्क, शिवाजी पार्क म्हणजे तुम्हाला सांगायला गरज म्हणजे शिवाजी पार्क फक्त शिवसेना भरते, बीजेपीची ताकद नाही तिथे एखादी सभा घ्यायची.
जवळपास अनेक जिल्ह्यांमध्ये 25 लाखापेक्षा जास्त लोक रस्त्यावर उतरलेली आहेत आणि बंजारा समाजाला आदिवासी संवर्गाची मागणी या ठिकाणी जोर धरत आहे. हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेत ST ब आरक्षण आम्हाला मिळावं अशी आमची मागणी आहे. मूळ आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला तातडीने ST बचं आरक्षण द्यावं. एक महिन्याच्या आत हा निर्णय जर नाही झाला, जातीचे प्रमाणपत्र जर वितरित नाही झाले तर आंदोलन आणखी तीव्र करू. मुंबईला बंजारा समाज धडकल्याशिवाय राहणार नाही.
पण आम्ही अगोदरच STमध्ये आहे पहिलेपासून, तर आमचं आम्हाला भेटायला पाहिजे की नाही, म्हणून आम्ही आज एवढा आरक्षण करतो. कारण की आमचे पोरं आहे, गोरगरीब लोक आहे, जंगलामध्ये राहणार आहे. आम्ही खरं आहे आदिवासी आहे, पण आम्ही कोणाची ताटलीमध्ये तिथला खाऊन आमचा आम्हाला द्या असं नाही बोलतो. आमचा हक्काचा आम्हाला द्या, आमचा हात मान्य आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.